हाय हॅलो, स्वागत आहे तुमचं sandhya vaibhav चॅनलमध्ये. तर इथं आता पिल्लू सकाळची मॉर्निंग झालेली आहे पिल्लूची आणि ती इथं भावेशबरोबर छान अशी खेळते 2 ते 3 तास 10 वाजेपर्यंत तरी. मग ती खेळते तोपर्यंत मी आंघोळ वगैरे करून स्वयंपाक वगैरे उरकून घेते, जेणेकरून आज तिला डोस आहे तर लवकर उरकण्याचा प्रयत्न करते मी पण. तर इथं मी आंघोळ वगैरे करून स्वयंपाकाला लागलेली होते. स्वयंपाकामध्ये इथं काळ्या वाटाण्याची आमटी आणि भाकरी बनवलेली आहे. पिल्लूसाठी हा ड्रेस काढलेला आहे, आज हॉस्पिटलमध्ये जायचे डोस घ्यायला त्यासाठी. तर याचे आहे ना पूर्ण बटन वगैरे आहे ना ओपन होते, त्यासाठी मला हा ड्रेस आहे ना खरंच खूप आवडलेला आहे आणि एकदम कम्फर्टेबल आहे पिल्लू याच्यामध्येही आणि खरंच खूप छान आहे ड्रेस. तर ही हसते पण हिला काय माहिती, हिला आता इंजेक्शन देणार आहे डॉक्टर ते. तर इथं तिला असं रेडी केलेलं आहे, कशी दिसते पिल्लू आपलं कमेंटमध्ये नक्की सांगा. तर इथं खेळून चाललेलं आहे तिचं, तोपर्यंत मी माझं आवरत होते. मी माझं काही एवढं जास्त आवरलं नाही, घराच्या शेजारीच हॉस्पिटल आहे त्यासाठी हा तो गाऊन आणि स्टोल एक घेतलेला आहे. त्यानंतर पिल्लूला उचलून घेतलं, आपलं याचं हॉस्पिटलचं कार्ड वगैरे आणि टोपी वगैरे घातली पिल्लूला, जेणेकरून ऊन लागू नये त्यासाठी. तर चलो आता निघते हॉस्पिटलसाठी. तर इथं बघू शकता हे घर आहे आणि इकडं हॉस्पिटल आहे, जवळच आहे खूप.
काय करती?
आल्याच्या नंतर मॅडम बघा कशा बोलत होत्या आमच्या. त्यानंतर बाहेर गेलं तर शेवया वाळत होत्या, म्हटलं कोणी टाकलेले आहेत, तर ह्या शेजारच्या आजी आहे ना अशा पाट्यावरती शेवया वाटीत होते, म्हणजे वळवत होत्या. तर तुमच्याकडे कोणत्या पद्धतीने बनवतात ना ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चलो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.